तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपलं पासपोर्ट हे घर बसल्या Renew कसं करायचं. पासपोर्ट हरवला असेल अथवा एक्सपायर्ड झाला असेल, त्याचे पेजेस संपलेले असतील तर आपल्याला घर बसल्याच नवीन रिन्युअल पासपोर्टसाठी घर बसल्या अप्लाय करता येतं. गुगल ब्राउझर ओपन करून त्यामध्ये पासपोर्ट सेवा असं टाईप करा. सर्च रिझल्टमध्ये तुम्हाला पासपोर्ट सेवा गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करा. जर तुम्ही गव्हर्नमेंटच्या या पोर्टलवर पहिल्यांदा येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल. आता रजिस्ट्रेशन कसं करायचं याची माहिती आपल्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. नवीन पासपोर्टसाठी कसं अप्लाय करायचं त्यामध्ये सगळी प्रोसेस दिलेली आहे. या व्हिडिओची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. लॉग इन ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला fresh passport, reissue of passport असे दोन ऑप्शन असणारा हा मेन्यू दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण पासपोर्ट Renew करणार आहोत तर तुम्ही स्किप फॉर नाव हे बटन क्लिक करू शकता. पुढे तुम्हाला पासपोर्ट ऑफिस सिलेक्शनचा एक मेन्यू दिसेल, तिथे पासपोर्ट ऑफिस ऑलरेडी सिलेक्टेड आहे, इथे नेक्स्ट बटन क्लिक करा. आता या पेजवर आपण कोणत्या गोष्टीसाठी अप्लाय करत आहोत, फ्रेश पासपोर्ट की रिइश्यू ऑफ पासपोर्ट. आपल्याला पासपोर्ट renewal करायचे, ते रिइश्यू झालं पाहिजे, म्हणून रिइश्यू ऑफ पासपोर्ट हा ऑप्शन सिलेक्ट करा. आता पासपोर्ट रिइश्यू का करायचं आहे त्याचं रिझन आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल. Change in existing personal particulars, personal माहितीमध्ये काही चेंजेस झाले आहेत का. दुसरा आहे डॅमेज पासपोर्ट, तुमचं पासपोर्ट डॅमेज झालेला आहे का, खराब झाला आहे का. तिसरा आहे एक्झॉशन ऑफ पेजेस, म्हणजेच तुमच्या पासपोर्टमधले पेजेस संपले आहेत का. लॉस्ट पासपोर्ट, पासपोर्ट हरवला आहे का. Validity expired more than 3 years ago, म्हणजे तुमच्या पासपोर्टची व्हॅलिडिटी ही 3 वर्षा अगोदरच संपलेली असेल तर हा ऑप्शन सिलेक्ट करा. आणि जर तुमचं पासपोर्ट किंवा त्याची व्हॅलिडिटी ही 3 वर्षाच्या आत एक्सपायर झाली असेल तर इथे हा शेवटचा ऑप्शन आपण सिलेक्ट करू शकतो. यापैकी तुमची सिच्युएशन काय त्यानुसार इथे एक रिझन सिलेक्ट करा. इथे मी पासपोर्ट एक्सपायर झालेला आहे 3 वर्षाच्या आतच, त्यासाठी शेवटचा ऑप्शन सिलेक्ट करतो. खाली टाईप ऑफ ॲप्लिकेशन, तुमचं ॲप्लिकेशन कोणत्या प्रकारचं आहे, नॉर्मल आहे की तत्काल आहे. तत्काल असेल तर लवकरात लवकर पासपोर्ट इश्यू केला जातो, त्यासाठी एक्स्ट्रा चार्जेसही लागतात. मी भरत असलेलं ॲप्लिकेशन हे नॉर्मल आहे, त्यामुळे मी नॉर्मल हा ऑप्शन सिलेक्ट करतो. खाली पेजेसचा ऑप्शन आहे, तुम्हाला किती पेजेसचं पासपोर्ट पाहिजे आहे, 36 पेजेस की 60 पेजेस, ऑप्शन सिलेक्ट करून save and next button click करायचं आहे. पुढची स्टेप आहे ॲप्लिकंट डिटेल्स. इथे गिवन नेम आणि सरनेम, यामध्ये आपल्याला व्यवस्थित आपलं नाव टाकायचं आहे. लक्षात ठेवा, गिवन नेममध्ये तुमच्या स्वतःचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव येईल. महिला असेल तर तुमचं नाव आणि पतीचं नाव येईल आणि सरनेममध्ये तुमचं आडनाव येईल. तसा फॉर्मॅट या ठिकाणी दिलेला आहे. खाली तुमचं जेंडर सिलेक्ट करा. दिलेल्या नावाच्या व्यतिरिक्त तुमचं काही वेगळं नाव असेल तर या ठिकाणी तुम्ही येस करून ते नाव मेन्शन करू शकता, अदरवाईज इथे नो क्लिक करा. तुम्ही कधी तुमचं नाव चेंज केलेलं असेल तर ते नाव तुम्ही इथे येस क्लिक करून टाईप करू शकता, अदरवाईज इथेही नो क्लिक करा. खाली या कॅलेंडरच्या साहाय्याने तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करा. तुमचं प्लेस ऑफ बर्थ काय आहे, कुठे तुमचा जन्म झाला त्या ठिकाणाचं नाव या ठिकाणी टाईप करा. खाली मॅरिटल स्टेटसमध्ये यापैकी एक ऑप्शन सिलेक्ट करा. आता तुम्ही जे काही प्लेस ऑफ बर्थ दिलं आहे, तुमचं जन्म ठिकाण दिलं आहे, ते भारताच्या बाहेर आहे का, असेल तर येस, नसेल तर नो क्लिक करा. खाली तुम्हाला तुमचं राज्य, जिल्हा सिलेक्ट करून त्याखाली सिटिझनशिप ऑफ इंडिया बाय, म्हणजे तुम्ही भारताचे नागरिक कशा प्रकारे आहात, बाय बर्थ आहात, बाय डिसेंट आहात, बाय रजिस्ट्रेशन ऑर न्यूट्रलायझेशन आहात. तर ॲप्लिकंट इथे जन्मापासून आहे, त्यामुळे इथे बर्थ सिलेक्ट करतो. खाली तुमच्याकडे पॅन कार्ड अवेलेबल असेल तर पॅन कार्डची डिटेल्स द्या. वोटर ID available असेल तर वोटर IDचा डिटेल्स द्या. नंतर एम्प्लॉयमेंट टाईप, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात, होम मेकर आहात, not employed आहात, प्रायव्हेट, जो काही ऑप्शन तुमच्यासाठी इथे योग्य असेल तो सिलेक्ट करा. एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये यापैकी तुमचं शिक्षण किती झालेलं आहे, तुम्ही 10वी पास किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षण झालेलं आहे, 7वी पास किंवा त्यापेक्षा कमी शिक्षण आहे, 8वी ते 9वी दरम्यान तुमचं शिक्षण झालं आहे की तुम्ही ग्रॅज्युएट आहात आणि त्यापेक्षाही जास्त शिक्षण झालं, यापैकी जो ऑप्शन तुमच्यासाठी ॲप्लिकेबल असेल तो ऑप्शन सिलेक्ट करा. इथे मित्रांनो मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी पास झालेले असाल तर तुमचं नॉन ECR कॅटेगरीमध्ये पासपोर्ट तयार होतं. आता नॉन ECR आणि ECRचा फरक काय हे सुद्धा आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. पुन्हा एकदा सांगेल की जर नवीन पासपोर्ट असेल तर हा व्हिडिओ बघा आणि या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर नॉन ECR कॅटेगरीमध्ये असाल तर कोणते Documents लागतात त्याची माहितीसुद्धा तुम्ही या लिंकवर क्लिक करून बघू शकता. तुमच्या शरीरावर जर काही जन्मखूण असेल तर त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. नसेल तर ही जागा मोकळी सोडा आणि खाली तुमचा आधार नंबर एंटर करा. त्यात पण तो ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे आधार नंबर नसेल तर ही जागा मोकळी सोडली तरी चालेल, कारण इथे if available असं सांगण्यात आलं आहे. जर असेल तर आधार नंबर एंटर करा. खाली तो आधार नंबर व्हेरीफाय करण्यासाठी I agree या ठिकाणी येस क्लिक करा आणि save and next button click करा. तिसरी स्टेप आहे फॅमिली डिटेल्स. या ठिकाणी याच फॉर्मॅटमध्ये आईचं आणि वडिलांचं नाव या ठिकाणी एंटर करायचं. पुढच्या पेजवर आहे ॲड्रेस डिटेल्स. जर तुमचा प्रेझेंट ॲड्रेस हा इंडियाच्या बाहेर आहे तर येस क्लिक करा आणि तो ॲड्रेस मेन्शन करा. नसेल तर नो क्लिक करा. आता खाली जो काही पत्ता असेल तो आपल्याला इथे मेन्शन करायचा आहे. एंटर केल्यानंतर पिनकोड एंटर करा, तुमचं राज्य सिलेक्ट करा, जिल्हा सिलेक्ट करा आणि तुमच्या घराजवळचं पोलीस स्टेशन कोणतं ते या लिस्टमधून सिलेक्ट करायचं आहे. पासपोर्ट रिन्यू जरी करायचा असला तरी त्या केसमध्ये सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन महत्त्वाचं असतं. खाली आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, त्याखाली ईमेल ॲड्रेस एंटर करायचा आहे. आता जर तुमचा परमनंट ॲड्रेस अवेलेबल असेल तर येस क्लिक करा. त्यापुढे तुमचा परमनंट ॲड्रेसच तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आहे का, असेल तर येस क्लिक करा, नसेल तर नो क्लिक करून तो दुसरा ॲड्रेस जो काही असेल प्रेझेंट ॲड्रेस तो तुम्ही या ठिकाणी एंटर करू शकता. इथे आपला प्रेझेंट आणि परमनंट ॲड्रेस सेम आहे त्यामुळे येस क्लिक करतो. पुन्हा save and next button click करायचं आहे. आता पाचवी स्टेप आहे एमर्जन्सी कॉन्टॅक्ट. एमर्जन्सीमध्ये कोणाला कॉन्टॅक्ट करायचा त्याचे डिटेल्स द्यायचे आहे, ती माहिती देऊन save and next button click करा. आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याकडे जे जुनं पासपोर्ट आहे त्याचा नंबर मेन्शन करायचा आहे. प्लेस ऑफ इश्यू ते प्लेस एंटर करायचं आहे. त्याखाली कोणत्या डेटला ते इश्यू झालं होतं ती डेट सिलेक्ट करायची आहे. कोणत्या डेटला पासपोर्ट एक्सपायर झालेला आहे ती डेटसुद्धा या ठिकाणी सिलेक्ट करायची. पासपोर्टवर आपल्याला फाईल नंबरसुद्धा दिसेल, तो फाईल नंबर जसाचा तसा या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता इथे details of previous current diplomatic official passport, details not available असतील तर हा ऑप्शन सिलेक्ट करा. खालचा प्रश्न आहे की तुम्ही याआधी पासपोर्टसाठी अप्लाय केलं पण ते इश्यूच झालं नाही, असं कधी झालं आहे का? असेल तर येस, नसेल तर नो क्लिक करा आणि save and next button click करा. आता मित्रांनो, या ठिकाणी काही प्रश्न दिलेले आहेत ज्याचे उत्तर आपल्याला व्यवस्थित वाचून द्यायचे आहेत. जसं की तुमच्या नावावर देशामध्ये काही क्रिमिनल केसेस वगैरे चालू आहेत का, त्यासंबंधीचे हे काही प्रश्न आहेत. कुठलीही केस चालू नसेल तर सगळं व्यवस्थित वाचून नो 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 सगळीकडे क्लिक करा. असेल तर तुम्हाला त्या केसचे डिटेल्स द्यावे लागतील आणि save and next button click करा. आता जे काही पासपोर्ट आपलं रेडी होऊन मिळणार आहे त्याचा एक प्रिव्ह्यू आपल्याला स्क्रीनवर दाखवला जाईल. इथे डिस्प्ले होत असलेली माहिती जर व्यवस्थित असेल, करेक्ट असेल, I agree हा बॉक्स टिक करून save and next button click करा. आणि जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही प्रिव्हियस या बटनवर क्लिक करून पुन्हा जाऊन ते चेंजेस करू शकता. पुढच्या पेजवर आपल्याला पासपोर्टसाठी आवश्यक असलेले दोन महत्त्वाचे Documents द्यायचे आहेत. प्रूफ ऑफ बर्थ, जन्म कुठे झाला त्याचा पुरावा. दुसरा आहे प्रूफ ऑफ रेसिडेन्शियल ॲड्रेस, तुम्ही जिथे राहता त्याचा पुरावा. बर्थ सर्टिफिकेट देऊ शकतात, ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकतात, इलेक्शन कार्ड देऊ शकतात, पॅन कार्डसुद्धा चालेल. तर तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट असेल यापैकी ते सिलेक्ट करा. इथे मी इलेक्शन फोटो आयडेंटिटी कार्ड हा ऑप्शन सिलेक्ट करतो. खाली प्रूफ ऑफ प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये तुम्ही Aadhaar card, arms licence, bank Kisan post office passbook, birth certificate, certificate of employer, electricity bill, gas connection bill, बरेचसे ऑप्शन दिलेले आहेत. त्यापैकी जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी इथे सिम्पल आधार कार्ड सिलेक्ट करतो. आता खाली I ॲग्रीचा बॉक्स टिक करा. ज्या ठिकाणाहून तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या ठिकाणाचं नाव एंटर करा. डेटा सेव्ह करून तो तुम्ही प्रिव्ह्यू करू शकता. म्हणजे जी काही माहिती तुम्ही आता भरलेली आहे त्याचा एक फॉर्म तुम्हाला समोर दिसेल. तो फॉर्म संपूर्ण चेक केल्यानंतर तो सबमिट करायचा आहे. आता तुमचं ॲप्लिकेशन हे सक्सेसफुली सबमिट झालं आहे, ज्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन रेफरन्स नंबर दिला जातो. हा रेफरन्स नंबर आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्याला आपलं ॲप्लिकेशन हे ट्रॅक करता येणार आहे. आता इथे दोन ऑप्शन आहेत, pay and schedule appointment, print application receipt. तुम्ही इथूनच ही ॲप्लिकेशन रिसिप्ट प्रिंट करू शकतात, पण त्याआधी आपल्याला या नवीन पासपोर्टसाठी ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि आपली अपॉइंटमेंट शेड्यूल करायची आहे. लक्षात ठेवा, पासपोर्ट रिन्युअल जरी असलं तरी ते डायरेक्ट फक्त पे करून आपल्या घरापर्यंत येते. त्यासाठी पुन्हा पासपोर्ट ऑफिसला व्हिजिट करून आपल्याला तिथे अपॉइंटमेंट घेऊन सर्व Documents व्हेरीफाय करायचे असतात. यासाठी पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट हे बटन क्लिक करा. इथे आपला रेफरन्स नंबर दिसेल, रजिस्टर्ड RPO आपल्याला कोण आहे ते दिसेल. आता इथे सिलेक्ट PSK passport सेवा केंद्र आपल्याला सिलेक्ट करायचं. या लिस्टमध्ये तुम्हाला दोन प्रकारचे पासपोर्ट सेवा केंद्र दिसतील. एक PSK जे गव्हर्नमेंटचे पासपोर्ट सेवा केंद्र आहे त्याची एक माहिती दिसेल. खाली POPSK असं पण एक दिसेल. म्हणजे पासपोर्ट सेवा केंद्र हे पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा काही ठिकाणी सुरू झालेले आहेत.
तर तुम्ही पोस्ट ऑफिसच्या पासपोर्ट सेवा केंद्रामध्ये जाऊन सुद्धा तुमचे Documents व्हेरीफाय करू शकता. त्यामुळे तुमच्या कम्फर्ट झोननुसार तो तुम्ही या लिस्टमधून सिलेक्ट करू शकता. आलेल्या या बॉक्सवर ओके क्लिक करा. त्या पासपोर्ट सेवा केंद्राचा ॲड्रेस डिस्प्ले केला जाईल आणि खाली एक रँडम डेटसुद्धा तुम्हाला दिली जाईल की या डेटला येऊन तुम्ही तुमचे Documents व्हेरीफाय करू शकता. जर तुम्हाला ही डेट नको असेल तर तुम्ही या कॅलेंडरच्या लोगोवर क्लिक करून ज्या काही डेट्स ग्रीनमध्ये दाखवल्या जात आहे त्यापैकी एक डेट सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मेक पेमेंट हे बटन क्लिक करा. पुढे तुम्हाला SBIचा एक पेमेंट गेटवे दिसेल. यामध्ये credit card, debit card, net banking वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. UPIचा सुद्धा इथे ऑप्शन आहे ज्याचा मी यूज करणार आहे. सगळी पेमेंट प्रोसेस कन्फर्म करायची आहे. पेमेंट सक्सेसफुली कंप्लीट झाल्यानंतर तसं मेसेजही स्क्रीनवर दिसेल. पण लक्षात ठेवा, हे पेज आपल्याला लगेच क्लोज करायचं नाही, ते ऑटोमॅटिकली आपल्याला प्रिव्हियस पेजवर घेऊन जाईल आणि जी काही रिसिप्ट असेल ती आपल्या स्क्रीनवर दाखवली जाईल. आता ही अपॉइंटमेंट रिसिप्ट आपल्याला प्रिंट करायची आहे, त्यामुळे इथे प्रिंट अपॉइंटमेंट रिसिप्ट हे बटन क्लिक करा. आता या अपॉइंटमेंट रिसिप्टमध्ये तुमचं पासपोर्ट सेवा केंद्र कोणतं आहे, कोणत्या डेटला, कोणत्या टायमिंगला तुम्हाला तिथे जायचं आहे, सगळी माहिती दिलेली आहे. ही महत्त्वाची रिसिप्ट आपल्याला पासपोर्ट सेवा केंद्रावर जाताना आपल्या सगळ्या डॉक्युमेंट्ससोबत घेऊन जायचे आहे. पासपोर्ट ऑफिसमध्ये गेल्यावर तुमचे सगळे Documents एक एक करून व्हेरीफाय केले जातील. तुमचं बायोमॅट्रिक पुन्हा एकदा घेतलं जाईल, तुमचा फोटो पुन्हा एकदा काढला जाईल. थोडक्यात एका नवीन पासपोर्टसाठी जी काही प्रोसेस होते ती सर्व रिपीट केली जाईल. सगळं काही व्यवस्थित झाल्यानंतर तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन पुन्हा एकदा होईल. त्यानंतर तुमचं पासपोर्ट हे पोस्टामार्फत तुमच्या घरापर्यंत पोहोचवलं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपलं पासपोर्ट हे घर बसल्या रिन्यू करू शकतो, त्यासाठी अप्लाय करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.